डसे यांच्या स्मरणार्थ दादू साऊंड सर्व्हिस हरिभक्तपरायण सोपानदादा पाटील यांच्याकडून ही सेवा. कुणाचं काही विसरलं का? अजून सुटलं का नाव? आशाबद्ध वक्ता दाकश्रुत यांच्या चित्ता. विठाल विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आपला विषय चालू होता प्रेमाचा. मग तुम्ही म्हणाल की प्रेम कसं? ते प्रेम आतून आणि वरून नकली प्रेम नसावं. नकली प्रेम थांबून गेले असते महाराज तर बरं झालं असतं. मग असली आहे का नकली आहे? म्हणजे उत्तर काय आहे त्याच्यामध्ये? म्हणजे झालं बरोबर आहे. तुम्हाला जर कीर्तनात असं विचारलं कीर्तनामध्ये की आपण कीर्तन सकाळी चार वाजेपर्यंत करू, तुम्ही काय म्हणाल? करा ना महाराज, पण असली आहे का नकली आहे? असली थोडंच आहे ते, नकली आहे ते, बरोबर आहे ना? लवकर कीर्तन आटोपलं की कीर्तन सुंदर झालं असं म्हणता. अहो तीस वर्षापूर्वी मी कीर्तन करायचो तर नऊ ते बारा पर्यंत व्हायचं कीर्तन. महाराज आम्ही बोलाण्यावरून तर शिरागडपर्यंत पायी येत होतो बिना बॅटरीचं. नामदेव बाबाच्या कीर्तनात नऊ ते बारा पर्यंत चालायचं कीर्तन. आता कुठे राहिलं? एक दीड तास राहील, सर्व खेळ संपला. मग महाराज परमार्थामध्ये जीवन जर सुंदर बनवायचं असेल ना, जीवन जर सुंदर बनवायचं असेल, आता जरी ठरवलं तुम्ही तर हे प्रमाण आहे, हरी उच्चारणी अनंत पापरासी जातील लयासी क्षणमात्रे. जीवन सुंदर करायचं आहे ना तुमचं, एकदम सुंदर, एकदम आनंदमय, एकदम मंगलमय, मग ती युक्ती जमली पाहिजे तुम्हाला. सुंदर जीवन करायचं आहे ना, एकदम आनंदमय, दुःख अजिबात नको, डोळ्यात कचर गेलं इतकंही दुःख नको. मग त्याच्याकरता आतापासून तर मरेपर्यंत भगवंताच्या नामाचा जप केला, भगवंताचं नाम स्मरण केलं, सर्व पाप नष्ट होऊन जातील. चौऱ्याऐंशी लाख योनी नष्ट, मनुष्य जन्म सफल. काय करणं आहे? फक्त भगवंताचं नामस्मरण. तुकोबारायांचं प्रमाण आहे ना, या विना सत्ता अनेक साधन वाहत असे आन विठोबाची. काय कर? फक्त राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरे विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरे विठ्ठल केशवा.
मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.
मंत्र जपावा सर्व काळ, मंत्र जपावा सर्व काळ, न लगती सायास जावे वनांतरा, लगती सायास जावे वनांतरा.
नलगती सायास
गोपाळ कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
झोपले नाही ना? काही खाता खाता बी झोपता. खरं सांगतोय मी तुम्हाला, एस टी मध्ये एवढे निश्चिंत असता की उभ्या उभ्याने बी झोपता बाहेर लोक. तर तात्पर्य राम कृष्ण हरी तुका म्हणे सोपे आहे सर्वा हुनी. माळ तर घातली गळ्यामध्ये, पण नियम कुठे करतोय? ज्याने गळ्यामध्ये माळ घातली त्याने दहा माळी कमीत कमी जप केल्याशिवाय पाणी बी पिता येत नाही, चहा बी पिता येत नाही. असा नियम आहे वारकरी संप्रदायाचा. माळ जप हा केलाच पाहिजे, मंत्र जप. तुम्ही म्हणा नाही केला तर काय होतं? काय होतं ते तर अवघडच काम आहे ना, काय होतं? तर परम कल्याणाचं साधन राम कृष्ण हरी, सोपं एकदम, जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला जोडी ही जी साधना आहे महाराज, सर्व साधनं उत्तमा सहजावस्था, मध्यमा धारण धारणा, कनिष्ठा शास्त्रचिंतन, तीर्थयात्रा धमाधम. परमात्मा प्राप्तीची साधना आहेत शास्त्रामध्ये. तीर्थयात्रा एकदम सोपं साधन. तीर्थयात्रेपेक्षा जास्त पुण्य ग्रंथ वाचन, ग्रंथ श्रवणात मिळतं. कथा भागीरथी स्नान जे करती त्यांचे उद्धरती पूर्वजते. तुम्ही कीर्तन श्रवण करताय ना, याच्यात पूर्वजांचा बी उद्धार होतोय. मनाला आवडो नको आवडो, पटो नको पटो, पण परम कल्याण आहे असं माध्यम. आणि ध्यान, धारणा, समाधी, मंत्र जप सप्त्याचं आयोजन याच्या करताय. सप्त्यामध्ये सर्व गोष्टी घडतात. अन्नदान घडतं. ज्यांच्या घरचं अन्न महाराजांनी खाल्लं आणि मंडळींना खाल्लं, चोवीस तासात जेवढं पुण्य होईल तेवढं अर्ध पुण्य भोजन करणाऱ्याला जातं, ज्याने अन्न प्रसाद दिला. मग सप्त्यामध्ये अन्नदान होतं, द्रव्यदान होतं, वस्त्रदान होतं, कीर्तन भजन ज्ञानदान होतं. हे परम कल्याणाची साधना साधना ही. याच्यामध्ये मंदिरासाठी जागा देणं भूदान आहे, गोदान आहे. संपूर्ण ज्यांचं जीवन याच्यामध्ये गेलं या साधनामध्ये. परंतु ही साधनं सफल केव्हा होतील? संतांच्या सहवासात येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने, अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ती साधने तेणे साधती साधने,
हो तेणे साधती साधने, तेणे साधती साधने,
तेणे साधती साधने, तेणे साधती साधने साधने,
तेणे साधती साधने साधने, तेणे साधती साधने.
तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तेणे साधती साधने साधने, तेणे साधती साधने.
हो तुटती भवाची बंधने, तुटती भवा बंधने बंधने तेणे साधती साधने साधने
साधते साधने.
गोपाळ
कृष्ण भगवान की जय.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा,
जय
रखुमाई.
रखुमा.
जय जय विठोबा रखुमा,
विठोबा रखुमा.
विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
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 जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा जय विठोबा
जय जय विठोबा रखुमाई. विठोबा विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
बोला
पुंडलिक
वरदा विठ्ठल
श्री ज्ञानदेव
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर.